नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 48. निवृत्तिरपि मूढस्य प्रवृत्तिरुपजायते, प्रवृत्तिरपि धीरस्य निवृत्तिफलभागिनी. परिग्रहेषु वैराग्यं प्रायो मूढस्य दृश्यते, देहे विगालिताशस्य क्व रागः क्व विरागिता. भावना भावनासक्ता दृष्टिर्मत्वा च सर्वदा, भाव्यभावनया सा तु स्वस्थस्या दृष्टिरूपिणी. सर्वारंभेषु निष्कामो यश्चरेत् बालवन्मुनिः, न लेपस्तस्य शुद्धस्य क्रियमाणेऽपि कर्मणि. स एव धन्य आत्मज्ञ सर्वभावेषु यः समः, पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन्नश्नन् निस्तर्शमानसा. क्व संसार क्व चाभास क्व साध्यं क्व च साधनम्, आकाशस्येव धीरस्य निर्विकल्पस्य सर्वदा. स जयत्यर्थसन्न्यासी पूर्णस्वरसविग्रहः, अकृत्रिमो नवच्छिन्दे समाधिर्यस्य वर्तते. बहुनात्र किमुक्तेन ज्ञाततत्त्वो महाशयः, भोगमोक्षनिराकांक्षी सदा सर्वत्र नीरसः. महदादि जगद्वैतं नाममात्र विजृंभितं, विहाय शुद्धबोधस्य किं कृत्यमवशिष्यते. राजा पुन्हा एकदा मूढ आणि धीर यांच्यातलं अंतर स्पष्ट करतो, म्हणजे जीवनातल्या काही विशिष्ट पैलूंचा योग्य अर्थ ध्यानात येईल. प्रवृत्ती आणि निवृत्ती असे दोन शब्द प्रचलित असतात. प्रवृत्ती आणि निवृत्ती असे दोन शब्द प्रचलित असतात आणि त्यांच्या मूलगामी स्वरूपाकडे कानाडोळा करून त्यांचे वरवरच अर्थ घेतले जातात.
मी असे अट्टल संसारी लोक पाहिले आहेत की जे मुलाच्या लग्नाच्या दिवशी जाहीर करून टाकतात, अहो आमचं आता काय राहिलंय, आता या खजिन्याच्या किल्ल्या सुनेच्या आणि मुलाच्या ताब्यात देऊन टाकणार. पण प्रत्यक्षात पाहायला गेलं तर मुलाच्या मुलाचं लग्न होऊन गेलं तरी गुळावरच्या मुळ्याप्रमाणे देह, धन, गृह, द्वारा, दारा या सर्वावरील त्यांचे अतिशय दृढ मूल आसक्ती तशीच्या तशीच नव्हे वाढूनच राहिलेली असते. कारण आता वयाबरोबर देहाच्या तक्रारी वाढून चिडचिड होते, हालचाल कमी झाल्यामुळे वेळ जाण्याचाही प्रश्न उभा राहतो. मुलाबाळांनी बाबा आज सत्ता देतील उद्या देतील अशी वाट पाहत शेवटी अर्ध तारुण्य वाया गेल्यावर कशीबशी स्वतःच्या जीवनाची निराळे मार्ग शोधून उभारणी करण्याचा प्रयत्न केलेला असतो. बदललेल्या चालीरीतीमध्ये आपणही तरुण आणि आकर्षक दिसावे हा वृद्धांना मोह आवरत नाही आणि त्याची अवाजवी ते हाव धरतात. त्यामुळे उगीचच आणलेला निवृत्तीचा खोटा आव हे थोतांड ठरतं. त्यांच्या तनामनात संसारोन्मुख प्रवृत्ती, ममत्व, देहबुद्धी, द्रव्यासक्ती इत्यादींनी इतकं गच्च ठाण मांडलेलं असतं की यमराज दार वाजवत उभे राहिले तरी ह्यांच्या मनाने मांडलेला पसारा आवरत तर नाहीच, पण आणखी आणखी आसक्तीच्या दलदलीत बुडत्याचा पाय खोलात अशीच स्थिती असते. शिवाय वयानुसार भुकेच्या आणि इतर गरजा कमी झाल्यामुळे आपण निवृत्त झालो आहोत असा उगाचच त्यांना भास वाटत असतो. त्यातच मेंदू इतका मंद आणि रोगट होऊन जातो, त्यातली ग्रहण क्षमता, योग्यायोग्य निर्णय क्षमता, विवेक आणि विरक्तीचा प्रांत, तेजस्वीपणे काही चांगलं निर्माण करण्याची तल्लख बुद्धी हे सगळे आधारस्तंभ खिळखिळे होऊन त्या मेंदूत अर्धवट आठवणींचं थैमान फक्त चालू असतं. रिकाम्या डब्यात खडे घालून वाजवले तर जशी बेसुरी कटकटच ऐकू येते, तसं या बाह्यतः निवृत्त मूढाचं असणं, बोलणं, विचार करणं ही खऱ्या समग्रपणे जगू पाहणाऱ्या साधकाला खरंच एक कटकट होऊन बसते. एवढंच नाही, इतर संसारी मनाचे तरुण आणि ताज्या दमाचे मूढ तर अशा तथाकथित निवृत्ती माणसांपासून पळच काढतात किंवा शक्यच नसेल तर आदळआपट करतात. खरा साधक मनुष्य निदान सोशिक असल्यामुळे त्यांच्या विकृतींचा शास्त्रीयपणे शोध घेतो, थोडीशी तरी क्षमाशीलता दाखवतो आणि त्यांना प्रसंगी योग्य वाट चालण्याचा काही मार्गही सुचवतो. कारण खरा साधक आणि सिद्ध हे धीर आणि उदार तर असतातच, पण त्यांचं संपूर्ण जगणंच ब्रह्मस्थानी नित्य राहून विचारणं असं असल्यामुळे नित्य ब्रह्मस्थानी नित्य राहून विचरणं असं असल्यामुळे त्यांना प्रवृत्ती निवृत्ती असा भेद करण्याची आवश्यकताच नसते. त्यांनी अशा मूढांना प्रसंगी दटावलं, त्यांच्यावर रागावले आणि योग्य मार्ग सांगण्याचा प्रयत्न केला तर तो देखील एका उत्तुंग निस्पृहतेतून आणि कमालीच्या निवृत्तीतूनच घडतो. कारण त्यामागे आपलाच स्वार्थ साधण्याचा म्हणजे प्रवृत्तीपर असा कोणताही उद्देशच नसतो. या उलट जे अट्टल संसारी असतात ते तारुण्यातही प्रमादशील अहंकारी असतात आणि वृद्धपणीही निवृत्तीचा एक खोटा डोलारा जगाला दाखवण्यासाठी उभा करतात. पण स्वतःच्या पोळीवर तूप पाडत राहण्याची सर्व तजवीज स्वतःच्या भांडवलातून आणि कन्या, पुत्र, स्नुषा, पौत्र, शेजारी पाजारी अशा त्यांच्या पसरलेल्या सगळ्या असतील नसतील तेवढ्या सत्तेच्या सर्व क्षेत्रांमधून करून घेत असतात. त्यांची कृती आणि आकृती, प्रवृत्ती आणि निवृत्ती ही सर्वच विकृती असते. तर धीर ज्ञानाची कृती आणि आकृती, संन्यास आणि संसृती सर्वच खऱ्या अर्थाने निवृत्तीपर असतात. मूढ मनुष्याला मध्येच लहर येते की आता अमुक वय झालं तेव्हा मी माझ्या संपत्तीची अमुक अशा प्रकारे वाटणी मरणोत्तर व्हावी असं लिहून ठेवतो. त्याला वाटतं मी केवढा निस्पृह, माझ्या परिग्रहाविषयी मी केवढा विरागी, केवढा उदासीन. पण त्याला हे कळत नाही की खरा अपरिग्रह कशाला म्हणतात. खरं नैराश्य, खरी विरक्ती ही देह मी भावना गळून जाण्याने येते आणि तोच खरा पुरुषार्थ आहे की या देहात असतानाच मी देह नाही याचा साक्षात्कार घडणे. आणि तेच जर घडत असतं तर मग हा परिग्रह, माझं सगळं कसं नीटनेटकं असतं, माझ्या माणसांना मी कसं कमी पडू देत नाही, हे एखाद्या कुंपणावरच्या सरड्यासारख्या मीच्या अभिमानाने बरळणं कधीच घडलं नसतं. पण याविषयी खरा विवेक कशाला म्हणतात, तो माझ्यात कशाने येईल आणि योग्य मार्गदर्शनाखाली मी तो लवकरात लवकर कसा मिळवावा याची साधना घडलेली तर नसतेच आणि तशी त्याला घाई पण नसते, उत्कटताही नसते. फक्त परिग्रह जमा करणं आणि त्याची व्यवस्था करणं आणि त्यालाच विरक्तीचं नाव देणं हे स्वतःच्याच बुद्धीने किंवा रूढ पद्धतीनुसार करणं एवढंच तो करत असतो.
म्हणजे कधी संसार नावाच्या तळ्यात आणि कधी संसार नावाच्याच मळ्यात, कधी संसार नावाच्या तळ्यात आणि कधी संसार नावाच्याच मळ्यात, अशी एका भूरेषेवरच त्याची यात्रा तळ्यात मळ्यात चालू असते. पण त्यात पुन्हा अभिमानाचं माजवण घातल्यामुळे अधिकच स्वतःच विरक्त म्हणून कौतुक करण्यात, श्रेष्ठत्व मिळवण्यात तो अडकतो. म्हणून त्याला आम्ही शास्त्रीय परिभाषेत मूढच म्हणतो. पण देहातली यात्रा चालू असतानाही व्यक्तित्व, नातेसंबंध, धनदौलत, घटना घडवून आणणं, रूढी पाळणं या सगळ्याचंच विसर्जन, या सर्वांची विवेकपूर्वक बांधलेली निराशा, निरपेक्षा आणि अतादात्म्य घडल्यावर जे उरलं तो मुळी अनुराग नसतोच. तर मग विरागाची तरी काय गरज? म्हणून खऱ्या धीराला असा विरागाचा आव आणण्याची गरज लागत नाही. राजा, आणखी एक मजेदार फरक मूढ आणि धीर यांच्यात असतो. मूढाचं मन व्यवहारातल्या बारीक बारीक गोष्टींचा विचार करण्यात सदैव मग्न असतं, इतकं की त्याचा मेंदू अक्षरशः पिसून जातो, पिंजून निघतो आणि मग त्याला थोडा वेळ शांत बसण्याची, वृत्तीप्रवाह अक्षरशः बंद पाडण्याची गरज लागते. व्यवहारातल्या वस्तू, व्यक्ती, घटना आणि संबंध यांच्याविषयी अत्यंत सत्यतेची भावना चित्तात दृढ झाल्यामुळे आणि त्या सर्वांविषयी अत्यंत आसक्ती आणि त्याचंच दुसरं रूप म्हणजे द्वेष मनात वसत असल्यामुळेच अखंड विचार प्रक्रिया चालू राहते आणि तिला आळा घालण्याची, काहीतरी पायबंद घालण्याची गरज निर्माण होते आणि त्याच्याही उपायाची तजवीज माणूस शोधत असतो. घर संसार खरा वाटतो, त्यात सर्व आपल्या मनासारखं घडावं असं वाटतं. तसं घडत राहिलं तरी मन क्लुप्त, स्वार्थी, गर्विष्ठ होतं. मनासारखं नाही घडलं तर खट्टू होतं आणि कुठेतरी क्रीडा करमणुकीत पळ काढतं किंवा ध्यानधारणा, देवधर्म, जपतप करत पळवाट शोधतं. काही जीवनात थोडेसे यशस्वी मूड जे असतात त्यांना सहजच बरंचसं जीवन अनुकूल असतं. ते एकीकडे आपण दुसऱ्यापेक्षा नक्कीच शहाणे आहोत म्हणून सुखी आहोत अशा जाणीवेने सुखावतात, पण एक तर त्यांचा अहंभाव त्यामुळे दृढावतो आणि आत्मज्ञानाच्या उत्तुंग गरुड झेपेविषयी ते मुळीच उत्सुक नसतात.
अनुकूलतेचे दिवस ब्रह्मविद्येचे योग्य प्रापण करण्याकरता वापरण्याऐवजी क्षुद्र महत्वाकांक्षेत आणि प्राप्त झालेलेच भोग वाढतील कसे याची चिंता करत नवे नवे धनार्जनाचे आणि उपभोगाचे उपक्रम करण्यातच सगळं आयुष्य संपवून टाकतं. त्यामुळे अहम ममतेच्या कक्षेतच त्यांचं चित्त अडकलेलं राहतं, छताला लटकलेल्या वटवाघळाप्रमाणे. या उलट स्वरूपस्थ धीराची चित्तदशा म्हणजे चित्तराहित्यच किरे. कारण ही आता सांगितलेली जगण्याची रीत ही जर मूढ दृष्टी म्हणायची तर मग तसलं काहीही न करणारा ज्ञानी हा अदृष्टीयुक्तच म्हटला पाहिजे. पण आम्हाला लगेचच त्याचं श्रेष्ठत्व वाटतं, तेच आठवतं. त्याच्यासाठी एखादं नवं घर बांधलं तरी तो ते बांधत असताना आणि नंतरही अगदी अलिप्तपणे त्याला जगण्यातलं एक उपयुक्त साधन इतकंच स्थान मनामध्ये देणार. त्याच्या या अलिप्तपणालाच हे मूढदृष्टी हसत राहतात. कारण हे अस्सल मूढ जे असतात त्यांना घर बांधायचं ठरल्याबरोबर ध्यानी मनी स्वप्नी सारखं घर दिसायला लागतं. बांधताना सुद्धा सारखं जाऊन तिथे स्वप्नांच्या खाणी रचून ठेवून येतात, मनोराज्य उभारतात आणि 10-10 20-20 वर्ष त्या घरात राहिले की तर इतके ममत्व त्यात गुंतवतात की तिथले वासे पोकळ होत आहेत तसे, किंवा त्याहूनही आपण जुने पोकळ होत चाललो आहोत याचं भानच विसरून मरेपर्यंत ते माझं घर या अत्यंत घट्ट जाणीवेच्या बेडीत लपेटलेले राहतात. आणि ही जर दृष्टी तर मग आमचा ज्ञानी मित्र जो फक्त परब्रह्म आत्मतत्व ह्या खेरीज दुसरा भावच जाणत नाही, त्याला ह्या आसक्तांच्या व्याख्येत अदृष्टीची म्हणजे दृष्टीराहित्याची पदवीच द्यावी लागेल. पण राजा, तू लक्षात ठेव की खरा डोळस तोच असतो, कारण त्याला नेमकं कशाचं चिंतन करावं, कशाशी तद्रूप व्हावं ह्याची दृष्टी उघडलेली असते. त्याला स्वरूपस्थ राहण्याची गुप्त वाट सापडलेली असते. म्हणून तर कोणतेही लहान मोठं कर्म करण्यामध्ये ज्ञानाची मनोभूमिका अत्यंत निरीच्छ असते. व्यवहारात मातृप्रेम थोडंसं निरीच्छ मानतात, पण ब्रह्मज्ञानाने या विश्वाविषयी येणारी कमालीची निर्वासनता संसारी माणसाच्या कल्पना कक्षेत येऊच शकणार नाही इतकी भव्य, पवित्र आणि उत्तुंग असते. त्याची थोडीशी तुलना पुढे काय होणार याची काहीही कल्पना नसल्यामुळे अत्यंत निरागसपणे स्वस्थ पहुडलेल्या तान्ह्या बाळाशी करता येईल.
पण त्यातही मोठाच फरक असा असतो की याने विश्वाविषयी देह, व्यक्तित्व, मन, आसक्ती आणि एकंदर सर्व जीवनाविषयी इतका पराकोटीचा विवेक केलेला असल्यामुळे तो पूर्ण निरागस, अत्यंत अनघ आणि परमविशुद्ध चित्तदशेला प्राप्त झालेला असतो. तर तान्ह्या बालकाने अजून पुरते डोळे उघडून जगाकडे बघितलेलेही नसते. तेव्हा आपण एवढंच म्हणू शकतो की चित्ताच्या विशुद्ध दालनात ब्रह्मप्रकाश काठोकाठ भरल्यामुळे त्याच्या हातून क्रिया घडताना तिथे कर्तृत्वाचा आणि भोक्तृत्व भावनेचा प्रवेशच होऊ शकत नाही. कर्तृभोक्तृतेच्या सावलीलाही त्या प्रकाशमान चित्तभूमीत प्रवेश नसतो. त्या सर्वांपासून ते चित्त पूर्णपणे निर्लिप्त असते, म्हणून तो आत्मज्ञच खऱ्या अर्थाने कृतार्थ असतो. त्याच्या जीवनाची कथा लौकिकातल्या कोणत्याही प्रकारच्या घटनांनी युक्त असली तरीही तो अशा एका शिखरावर आता वस्ती करून आहे जिथून हे विश्व आणि त्यातले शत्रुमित्रादी सुखदुःखादी देखावे त्याला एखाद्या कल्पित चित्रावलीसारखे नजरेसमोरून सरकताना दिसतात. त्यातल्या काहींशी त्याला थोडा बहुत बोलण्या, चालण्या, ऐकण्याचा, खाण्यापिण्याचा, स्पर्श करण्याचा, कधी सुगंध दुर्गंध ओळखण्या इतका व्यवहारही करावा लागतो. तरीही त्याचं मन आपली ब्रह्मसमाधी सोडून व्यवहारी मूढदशेत या अत्यंत चंचल सुखदुःखाने हेलावणाऱ्या असमदशेला येऊच शकत नाही. तो सारा जर मनाचा प्रांत असेल तर राजा याने ते मन ओलांडलं असं समज. त्याची ती मन नावाची कहाणी संपलीच असंच तू समज. मनच संपल्यावर म्हणजे मनाची आम्हाला बांधून टाकण्याची शक्तीच संपल्यावर आता कुठला संसार? जोवर मनात संसारीपणा आहे, संसारी सवयी आहेत, येन केन प्रकारेण ज्याला संसारच उभारायचा आहे त्याला अध्यात्माच्या प्रांतातही संसार उभारण्याचा मोह टाळता येत नाही. पण ज्याच्या मनाची निरभ्र आकाशासारखी निस्तरंग, खोल, गहिरी, निर्विषय, निर्विकल्प स्थिती आहे, निरभ्र आकाशासारखी निस्तरंग, खोल, गहिरी, निर्विषय आणि निर्विकल्प स्थिती आहे. त्याला संसार नाही, त्याला बंधाचा आभासही नाही. त्यामुळे मोक्ष हे साध्य बनवून साधना करत धावायचंही नाही. संसारी कळप सुटले तरी अध्यात्मातले जमा केले, साधनांचा व्याप केला असं मूढांचं होत असतं. पण जपतपांची, सत्संगी जथ्थांजथ्यांची, व्रता उपासनांची, उपासांची, ध्यानधारणांची, असली द्वैताची माजवण मनातून दूरच ज्याची झाली तो स्वतःच आत्मानंदाची सुंदर मूर्ती असतो. <clears throat> त्याच्याही घरात एखादं देवघर नसतं असं नाही, पण देवाकडे तो काय मागणार? आत्मरसाचे मोती चाखणारा हा परमहंस सदैव षड्भगांनी मंडित असतो. त्याचाच जय जयकार सृष्टी गात असते. पण ह्या सृष्टीतून त्याला मात्र अमुक हवं असा वासनात्मक तगादा लावण्याचं दारिद्र्य संपलं. अरे राजा, खरं दारिद्र्य आणि रोग माणसाच्या चित्तात असतात. आपल्या अमर्याद परमस्वरूपाची विस्मृती हेच खरं दारिद्र्य आणि तोच खरा रोग असतो. आणि ते दोन्ही गरीब आणि श्रीमंतांना सारखेच असतात. अर्थसंचयानुसार का माणसाचं श्रेष्ठत्व ठरतं? अरे माझ्यासारखे संन्यासी सुद्धा त्या धीराचा जय जयकार करतात ज्यांनी आपल्या निरुपाधिक स्वरूपात अखंड समाधी घरीच राहून साधून घेतली. खरंच राजा, त्याचा विजय असो. आणखी काय सांगू मी तुला जनका? तत्वाचा साक्षात्कार होऊन अंतर्बाह्य आत्मरसाचे लोट प्रवाहित होत आहेत. ज्याच्या हृदयात ब्रह्मानंदाचा ठेवा, ब्रह्मानंदाचा आशय ठासून भरला, त्याला आता सृष्टीत भोग्य असं निराळं काहीही उरलं नाही. त्यामुळे सदैव संतृप्तीची वरमाला, अनपेक्षतेची वैजयंती ज्याच्या गळ्यात रुळते आणि ह्या प्रतिभासात्मक सृष्टीकडे, विश्वाच्या या इंद्रधनुष्यासारख्या भास मात्र अस्तित्वाकडे ज्याला काही मागायचंच नाही, तो केवळ त्याच्याकडे पाहून मजेने हसतो. सर्वत्र आत्मदृष्टीने तो रसप्राप्ती करून घेतो आणि द्वैतात्मक सृष्टीच्या शुष्क निरस्तेने तो ओढला जाऊ शकत नाही. अशा द्वंद्व पसाऱ्याला त्याच्या दृष्टीने आता अस्तित्वच नाही.
हे द्वंद्वात्मक द्वैतात्मक जग त्यांनी तेव्हाच टाकलं जेव्हा एकमेव अद्वितीय ब्रह्माचंच प्रकटन त्याच्या आत बाहेर त्याला प्राप्त झालं. आता देह असेपर्यंत महत्तत्व, पंचतन्मात्रा इत्यादींनी बनलेल्या सृष्टीत वावरताना तिचं नाममात्र अस्तित्व स्वीकारण्याने काही त्याचा विशुद्ध बोध हरपत नाही किंवा त्या व्यवहारातून त्याला विशेष काही मिळवायचंय असं आता कर्तव्यच उरलेलं नाही. राजा, मी तुला पूर्वीच सांगितलं होतं की एखाद्या धनिकाचा मुलगा जर म्हणेल की माझ्याकडे सर्व आहेच, मला काहीही मिळवायचं नाही, तर तो काही त्यामुळे ब्रह्मज्ञानी ठरत नाही. कारण त्यांनी ब्रह्मज्ञानाला मिळणारी आंतरिक विश्रांती, चिरतृप्ती आणि पवित्र शांतीही मिळवलेली नसते. त्यामुळे तो धनिक म्हणजे आत्मराजाच्या राज्यातला हीन दीन भिकारीच बरं. एका आत्मज्ञानालाच हे अपरिमित आनंदाचे निरुपाधिक म्हणजे स्वतःतूनच स्फुरणारं कारंज गवसलेलं असतं. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.